बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमचा गुळाचा चहा फाटतो, पण बघा मी असं बनवून दाखवलं आहे. आता आपण गुळाचा चहा बनवण्यासाठी मी घेतला आहे एक कप पाणी, एक कप दूध. यात मी टाकणार आहे, गॅस चालू केला आहे, यात मी टाकणार आहे एक चमचा चहा पावडर. त्याचबरोबर मी टाकणार आहे गवती चहा, किसून घेतलेला अद्रक आणि बारीक करून घेतलेले वे वेलदोडे. आता मी छान हा हलवून थोडा उकळून घेणार आहे. मस्त फक्कड होईपर्यंत उकळायचा. हे बघा मस्त रंग आला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा गॅस बंद केला आहे. आता आपण यात गूळ टाकणार आहे. गूळ टाकल्यानंतर गॅस बंदच ठेवायचा आणि असा हलवून घ्यायचा. हे बघा नंतर पुन्हा उकळण्यासाठी याला गॅस चालू करायचा. हे बघा असा आपला हा फक्कड आणि मस्त असा गुळाचा चहा बनवून रेडी झाला आहे. गूळ मात्र वापरायचा असा मीडियम, खूप काळा वापरायचा नाही, त्यात आयर्न जास्त असतं त्यामुळे तो फाटू शकतो, हे लक्षात ठेवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.